DHULE रेल्वे स्थानकामधील रेल्वे फलाट आणि रेल्वेतील अंतर हे 2 फुटांपर्यंत असल्यानं प्रवाशांना गाडीत चढताना मोठी कसरत करावी लागते. त्यामुळे महिला आणि वयोवृद्ध प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे रेल्वे प्रवास हा सोयीचा व्हावा यासाठी DHULE रेल्वे स्थानकामध्ये तात्काळ उपाययोजना कराव्यात अशा मागणीचं निवेदन मुख्य रेल्वे व्यवस्थापकांकडे मनसेच्या वतीनं देण्यात आलंय. धावती रेल्वे पकडताना फलाट आणि रेल्वेच्या दरवाजापर्यंतचं अंतर हे 2 फुटांपर्यंत असल्यानं रेल्वे स्थानकावर प्रवासी पडून काही अपघात देखील झालेत. रेल्वे प्रशासनानं गेल्या काही वर्षामध्ये राज्यातील काही रेल्वे स्थानकांवरील सर्व फलाटांची उंची वाढवून ते रेल्वेच्या दरवाजाच्या बरोबरीनं केले आहेत. मात्र DHULE रेल्वे स्थानकावर या सुविधा उपलब्ध नाही आहेत. फलाट आणि रेल्वेतील अंतर तब्बल 2 फुटांचं असल्यानं प्रवाशांना अडचणी निर्माण होतात. ते लवकरच दुरुस्त करावे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना रेल रोको आंदोलन करेल अशी माहिती यावेळी त्यांनी दिली आहे.
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेना DHULE जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी DHULE रेल्वे स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहोत. या ठिकाणी आत्ता नुकतेच नवीन फलाटाचे काम झालेले आहे आणि रेल्वेच्या कायदेशीर नियमानुसार सदरील प्लॅटफॉर्म आणि रेल्वेचे जे गेट असतं याच्यामधील अनुलंब अंतर हे 15.875 mm पाहिजे. तसेच दुसरं क्षैतिज अंतर जे आहे हे 76.2 mm पाहिजे. तर सदरील आपल्या DHULE रेल्वे स्थानकातील जे अंतर आहे हे त्यापेक्षा कितीतरी जास्त पटीने जास्त आहे. आणि जो जुना प्लॅटफॉर्म आणि नवीन प्लॅटफॉर्म याच्यामध्ये जो नवीन प्लॅटफॉर्म जोडलेला आहे तो डायरेक्ट पायरीसारखा केलेला, स्टेपसारखा केलेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी अतिशय धोकादायक आहे. 2 दिवसापूर्वी DHULE Chalisgaon रेल्वेमधून एक वयोवृद्ध मनुष्य या ठिकाणी घसरून पडला आणि आमच्याकडे बऱ्याच नागरिकांच्या, वयोवृद्धांच्या आणि शालेय विद्यार्थ्यांच्या तक्रारी आल्या आहेत का हे अंतर कमी करून मिळावं. तर आम्ही रेल्वे प्रशासनाला आज निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सदरील निवेदन आम्ही तात्पुरतं लगेच वरती पाठवणार. जर एवढ्या 15 दिवसात सदरील प्लॅटफॉर्मची दुरुस्ती झाली नाही, सदरील अंतर जे योग्य आहे, जे आपल्या प्रवाशांना धोकादायक राहणार नाही या पद्धतीने जर नाही झालं तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना आम्ही रस्त्यावर उतरून रेल्वे रोको करू आणि त्या दृष्टीने कठोर कारवाई करण्यात येईल आणि होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन, भविष्यात होणाऱ्या अपघातास रेल्वे प्रशासन जबाबदार राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.